घर घर में ही एक ही नाम, घर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, एक ही नारा गूंजेगा. आता जोडी बघितल्यानंतर तोच म्हणणार समीर आमचा, मी शिवाजी आणि हे आहेत ते अफजल खान. हे त्यांचं वाक्य आहे. त्यांचंच वाक्य मी त्यांना सांगतो. ते कायम सांगतात मी अफजल खान आणि ते शिवाजी. पण शिवाजीची तुलना आपण कोणाशी करू शकत नाही. आकाशामध्ये सूर्य उगवला नसता तर आकाशाचा रंगच कोणाला कळला नसता. जर का आकाशामध्ये सूर्य उगवला नसता तर आकाशाचा रंगच कोणाला कळला नसता. आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच कोणाला कळला नसता, अर्थच कोणाला कळला नसता. तुळशी माळी श्वासाची तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप गाव विठ्ठला. तुळशी माळी श्वासाची ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा. त्रिपल्ली. धा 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 धा. जयच्या ठाई समीर खय लोचन सुखावले पाहता लोचन पाहता लोचन. गमदानी द दानी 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 पद गपदानी द दानी द प ग प द प ग प द दानी द धा ग प दानी द. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी माझा. धन्यवाद. वेळेचं बंधन दिलेलं आहे 40 मिनिटांमध्ये रूपाचा अभंग अवघ्या 5 मिनिटामध्ये आणि नंतर गजर. माझी विनंती आहे मंडळाला, गजराला सुद्धा टायमिंगचं बंधन ठेवा, तर अभंग गवळणीपर्यंत तरी बारी व्हावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. जेठे साहेब बरोबर. रूपाचा अभंग, परमेश्वराचं रूप आपण बघूया. गेल्या 22 तारीखला प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये विराजमान झाले आणि संपूर्ण देश राममय झाला, राममय झाला, राममय झाला. आणि त्याची आठवण करताना आपल्या डोळ्यामध्ये पाणी येते. 500 वर्षाची प्रतीक्षा संपली आणि प्रभू आपले रामचंद्र विराजमान झाले. त्यावेळी गाणं आपल्या भारत देशात चाललेलं आहे, गाणं जबरदस्त. घर घर में ही एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, भारत का बच्चा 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 बच्चा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम. हो. जय राम श्री राम जय जय राम श्री राम. श्री राम. हर घर में ही एक ही नाम, हर घर में है एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, एक ही नारा गूंजेगा. जय श्रीराम, जय श्रीराम. कदम काढ जेवचा पुढे. रूपाचा अभंग. माझ्या आयुष्यामध्ये 31 वर्ष मला झाली डबलबारी करतो मी, डबलबारी. 31 वर्ष ही हरिनामाचा झेंडा माझ्या परीने मी बुवा फडकवत ठेवण्याचं कर्तव्य केलेलं आहे. जोपर्यंत प्राण माझ्या शरीरामध्ये आहे तोपर्यंत मी भजन सोडणार नाही. मी देवाकडे माझी प्रार्थना आहे त्या लिंगेश्वराकडे, शेवटचा श्वास असेपर्यंत माझ्या मुखामध्ये परमेश्वरा तुझं भजन राहू दे, परमेश्वरा तुझं भजन राहू दे. कारण आपल्याला कलियुगामध्ये तरुण जाण्यासाठी भजनाचा हा पर्याय आहे, दुसरा पर्याय नाही, नाही का? म्हणून माझ्या जोडीला समीर कदम आहेत. जोडी बघितल्यानंतर तुम्हाला वाटेल की मी खाता पिता घरचा आहे, आपली कळ काढू म्हणून काढते म्हणजे काहीतरी वाया. मी खाता पिता घरचा आहे आणि याची परिस्थिती कठीण आहे. मी वा महिनाभर तरी नाही जेवलोय तरी कोण म्हणायचो नाही उपाशी आहे, पण तुझ्याकडे समीरकडे बघितल्यानंतर वाटतात की कठीण परिस्थिती आहे. परमेश्वराने त्याच्या कलेमध्ये प्रगती करावी, त्याच्या तब्येतीमध्ये प्रगती करावी. आता जोडी बघितल्यानंतर तोच म्हणणार समीर आमचा, मी शिवाजी आणि हे आहेत ते अफजल खान, हे त्यांचं वाक्य आहे.
त्यांचंच वाक्य मी त्यांना सांगतो. ते कायम सांगतात, मी अफजल खान आणि ते शिवाजी. पण शिवाजीची तुलना आपण कोणाशी करू शकत नाही, कारण ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, आज भजन पूजन कीर्तन प्रवचन रामेश्वर आरेश्वर गांगेश्वर कुणकेश्वर देवदेवतांचे कळस आज आपल्याला जिवंत दिसत आहेत. याचं कारणच मुळात आमचे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. जर का आकाशामध्ये सूर्य उगवला नसता तर आकाशाचा रंगच कोणाला कळला नसता. जर का आकाशामध्ये सूर्य उगवला नसता तर आकाशाचा रंगच कोणाला कळला नसता. आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच कोणाला कळला नसता, अर्थच कोणाला कळला नसता, अर्थच कोणाला कळला नसता. म्हणून पवित्र भूमीमध्ये, या संतांच्या भूमीमध्ये आपला जन्म झाला व आपण भाग्यवान आहोत. विठ्ठलाची भक्त आहोत. असा पांडुरंग विठेवर 4 वेद 6 शास्त्रे आणि 18 पुराणे तो विठेवर उभा आहे. ती 28 युग तो सांगतोय, काय घाबरायची गरज नाही, माझ्या कमरेवर जोपर्यंत हात आहे तोपर्यंत मी तुमचा पाठीराखा आहे. फक्त कोरोनाच्या संकटामध्ये पंढरपूरची वारी झाली नाही. एकच मी डबलबारीच्या माध्यमातून बुवानी मी सांगतो नवीन मुलांना, नवीन तरुण पिढीला की आपल्या आईवडिलांची सेवा करा, पंढरपूरला जा, परंतु आपल्या आईवडिलांवर लात मारून पंढरपूरला गेलात तो कधी पांडुरंग पावणार नाही. म्हणून आईवडिलांची सेवा करा. मातृदेव भव पितृदेव भव हेच भक्त पुंडलिकाने दाखवून दिलं. पण कोरोनाच्या संकटामध्ये वारी झाली नाही. या जगात दोन माणसं आपल्या आईवडिलांचा छळ करणार नाही. नंबर 1 पंढरपूरचा वारकरी आणि नंबर 2 माझा शेतकरी. ही दोन माणसासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. पंढरपूरची वारी झाली नाही, त्या वारी झाली नाही मुळे वारकरी त्या पांडुरंगाला काय म्हणतो बघा. ए, जवळ जवळ माईकच्या जवळ. हा? कोणाचं कोणाचं? विठ्ठल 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 विठ्ठल. तुळशी माळी श्वासांची तुटे धाव विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुळशी माळी श्वासाची तुटे धाव विठ्ठला. तुळशी माळी श्वासाची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप गाव विठ्ठला, तुळशी माळ ही श्वासाची तुटे धाव विठ्ठला. घरातच कारावास सोसला न रात्रंदिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडणी वेस. घरातच कारावास सोसला न रात्रंदिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडणी वेस. ओढ लागना शिवार, ओढ लागना शेत, चंद्रभागेच्या तीराची आम्हा बोलवी त्वरेत. तुझ्या नामाविन नसे काही ठाव विठ्ठला. तुझ्या नामाविन नसे काही ठाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला. माय बापा विठ्ठला, माय बापा विठ्ठला, हे माय बापा विठ्ठला. रूपाचा अभंग आहे. आवडे हे रूप, आवडे हे रूप, रूप ग ग ग ग ग ग ग ग सा ग म प ग म प सा नी प सा नी प नी प म प म ग ग ग सा. सा ग म प म ग ग ग ग ग सा सा ग सा नि सा नि प नि प म प म ग ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा. त्रिपल्ली. धा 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 जयच्या ठाई.
जमीन खय कोकण. आवडे हे रूप, आवडे हे रूप गोजिरे, आवडे हे रूप गोजिरे, आवडे हे रूप गोजिरे सगुण. पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन, पाहता लोचन. गमदनी द धनी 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 पद गमदनी द धनी द प गमद प गमद धनी द ग प धनी द जोडी तुझ आहे. पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले, आता दुखी भुवने ऐसा. लाचावले मन लागलीच गोडी, लाचावले मन विठ्ठला माय बापा, विठ्ठला माय बापा. स्पर्श होता तुझा विसरलो भान मी. ओ जय गंगे भागीरथे, जय गंगे भागीरथी, जय गंगे. लागलीच गोडी लाचावले मन, ते जीवे ना सोडी ऐसेची झाले, ते जीवे ना सोडी ऐसेची झाले, ऐसेची झाले, ऐसेची झाले. तुमको प्यार हो सजना, तुमको प्यार हो ऐसे झाले ऐसे ग म प ग म ग ग नि सा. ग म प ग म प प नि सा प नि म प ग म प प नि सा प नि म प ग म प प ग म ग प ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा. झाले ऐसे झाले. मन लागली ते जोडी ते जीवे ना सोडी ऐसे झाले. ते जीवे न सोडी ऐसे झाले आयुष्यात नाही ते जीवे न सोडी ऐसे झाले. आता ऋतू आता तुका म्हणे आम्ही मागावी लढवारी. तुका आम्ही तुका म्हणे आम्ही मागावी लढवारी. तुका मागावी लढवा लढवारी. तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, मैंने नहीं जाना तूने नहीं जाना मैंने नहीं जाना. पद सारे ग रे सा ग रे ग ग रे ग सा रे ग सा ग प ग प ग प ग प ग रे ग सा रे ग सा. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी मला धरी माझी शेती पंढरी.
तुका म्हणे आम्ही मागविले वाणी. पुरवावी आई माय बापा. पुरवावी आई, पुरवावी आई, पुरवावी निदा निदा दा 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 निदा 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 पनी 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 बाबा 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 गम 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 रे नि सा ग म प नि सा. पुरवावी पुरवावी आई आई पुरवावी आई माय बापा, पुरवावी आई माय बापा. आता तुझी पुरे ऐसा आता तुझी पुरे ऐसा दुखी आहे राहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
पुन्हा एकदा माझी विनंती आहे सर्व रसिक प्रेक्षकांना, जे जे या डबल बारीचा आनंद लुटतायत त्या साऱ्यांना पुन्हा एकदा मनापासून विनंती आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सन्माननीय बुवा विनोद चव्हाण.